कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की मान का है. हम लहराएंगे हर जगह तिरंगा, हम लहराएंगे हर जगह तिरंगा, नशा है भारत की शान का है. माझं नाव आहे शिवम दिलीप पोटे, वर्ग पाचवा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज दिनांक 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वात अगोदर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारतावर इंग्रजांनी अनेक वर्षे राज्य केले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. किती आक्रोश तो झाला, किती आक्रोश तो झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, मृतदेहांचा सडा पडला, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. "तुम मुझे खून दो, मैं तुझे आझादी दूंगा" ही घोषणा केली. आपल्या देशात अनेक जातीचे, धर्माचे लोक आनंदाने राहतात. विविधतेत एकता आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, माझा भारत देश महान. अशा या शूरवीरांना माझे नमन करतो. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.